बातमी आहे मुंबई शहरातून. मुंबईत सीएनजी गॅस पुरवठा आता ठप्प झाला आहे. मुंबईत सीएनजी गॅस पुरवठा आता ठप्प झाला आहे. वाहन चालक याचमुळे आता त्रस्त झाले आहेत आणि उरण प्लांटमधील आगीचा परिणामामुळे आता मुंबईत सीएनजी गॅस पुरवठा ठप्प झालेला आहे. मुंबईत सकाळपासून सीएनजी गॅसच्या पुरवठ्यात अडथळा निर्माण झाला आहे आणि ज्यामुळे आता मुंबई शहरातील अनेक वाहन चालकांना मोठ्या प्रमाणावर त्रास देखील आता सहन करावा लागत आहे. आणि MGL कडून माहिती देण्यात आली आहे की घरगुती PNG गॅसचा पुरवठा सध्या स्थिर आहे आणि हीच त्यांची प्राथमिकता आहे. आणि तथापि सीएनजीसाठी आवश्यक असलेल्या सीजीएस मधील दबाव घटल्याने आता वाहनांसाठीचा गॅस पुरवठा मोठ्या प्रमाणावर यामुळे प्रभावित झाला आहे. आणि ही अडचण उरण येथील ONGC प्लांटमध्ये लागलेल्या आगीतून निर्माण झाली आहे, ज्याचा थेट परिणाम आता मुंबईतील CNG स्टेशनवर झालेल्या गॅस पुरवठ्यावर झाला आहे. मुंबईत CNG gas पुरवठा आता ठप्प झाला आहे आणि याचं कारण उरण प्लांटमधील आगीचं आहे.